सर नमस्ते. आज राजधानी सातारा या ठिकाणी 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन संपन्न होते. निश्चितपणे सातारकरांच्या दृष्टीनं अभिमानास्पद गोष्ट आहे, कारण 32 वर्षानंतर साहित्यिकांची मांदियाळी या सातारा नगरीमध्ये इथं आज उपस्थित झालेली आहे. आणि याच्यामध्ये आपण जे विविध विषयांवरती चित्ररथ आपण जे काढणार आहोत, तर सातारा एज्युकेशन सोसायटीचा अनंत इंग्लिश स्कूलचा हा चित्ररथ आहे. शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांनी खूप मोठे शिक्षणाच्या बाबतीत कार्य केले, तर या विषयावरती हा चित्ररथ आहे. सर, बोला या रथाविषयी.
नमस्कार. सातारा एज्युकेशन सोसायटीचा अनंत इंग्लिश स्कूल सातारा या शाळेचा आज चित्ररथ या ठिकाणी आहे. सामाजिक सुधारणा व स्त्री शिक्षण या विषयावर आम्ही चित्ररथ बनवलेला आहे. या चित्ररथामध्ये राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, त्याचबरोबर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवली आणि मुलींची पहिली शाळा ही सुरू केली. आणि योगायोगाने आज 1 जानेवारी 2026 आहे आणि आजचा दिवस आहे 1 जानेवारी. आणि एक अतिशय सुंदर योगायोग आहे की 1 जानेवारी 1848 पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जी स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवली आणि त्यामुळे स्त्रियांना शिक्षणाचा जो अधिकार आणि हक्क मिळाला, याच्यावर आधारित आम्ही एक सुंदर असा चित्ररथ केलेला आहे. खरं तर हा चित्ररथ ह्या 99व्या साहित्य संमेलनाचा एक अभिमान बिंदू ठरावा अशा प्रकारचा एक चित्ररथ आम्ही करण्याचा निश्चितपणे प्रयत्न केलेला आहे.
ठीक आहे, तुमच्या चित्ररथासाठी शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.